seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र ज्याला सुरुवातीला डिप्रेशनचा दर्जा देण्यात आला आणि नंतर ते महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात सरकल्याचं दाखवण्यात आलं. त्यामुळे याचा प्रभाव आजही आणि पुढेही दोन तीन दिवस महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात देखील मोठ्या प्रमाणात घडामोडी होत आहेत. मान्सून महाराष्ट्रात दाखल झाल्याची माहिती हवामान खात्याने उपलब्ध केली आहे. आपण भारतीय हवामान खात्याचं वेबसाईट जर बघितली तर अरबी समुद्रात कोणत्याही प्रकारची सिस्टम सध्या दाखवण्यात आलेली नाही. मात्र पुढील तीन दिवसामध्ये बंगालच्या उपसागरात कमी दाब निर्माण होईल असा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे आणि आपण बघतो की या ठिकाणी त्या संदर्भातील माहिती उपलब्ध करण्यात आली आहे. मान्सूनचा जलद गतीने अरबी समुद्रात पुढील प्रवास होत असून पूर्व भारताकडूनही म्यानमार किंवा नागालँड, मणिपूर या भागात या काही राज्यांमध्ये प्रवेश झाला आहे. तर गोवा आणि दक्षिण कोकणात देखील मान्सूनने प्रवेश केला आहे. त्यामुळे ऐतिहासिक वर्ष आपल्याला हे म्हणता येईल. पंचवीस मेला महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला आहे. पुढे महाराष्ट्रात आता प्रत्येक दिवशी त्याची प्रगती होत जाईल. आणि आपण एका व्हिडिओला टायटल दिलं होतं की यावर्षी मान्सून मेमध्येच, आणि विशेष म्हणजे आपल्या चाहत्यांनी अतिशय त्याला भरभरून अशा प्रकारचे व्ह्यूज दिले होते आणि तो आपला अंदाज खरा ठरलेला आहे आणि यावर्षी मेमध्येच मान्सून महाराष्ट्रात देखील दाखल झाला आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर अजून सक्रिय आहे, त्यामुळे जवळपास महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस महाराष्ट्रात पडतोय. उद्या सव्वीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे आणि दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातील कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होण्याची शक्यता आहे. परंतु तरी देखील महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज कायम आहे. या पावसाच्या प्रमाणात थोडी वाढ होण्याची शक्यता सत्तावीस तारखेला आहे. बंगालच्या उपसागरातील वातावरण जरी विरुद्ध दिशेने पूर्व भारताकडे जाणार असलं तरी देखील महाराष्ट्रातील कमी दाबाचं क्षेत्र अजून सक्रिय आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात एकोणतीस तारखेलाही विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज कायम आहे. तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात विदर्भात आणि कोकणात पाऊस राहणार आहे. त्याचबरोबर विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण एकतीसलाही राहण्याची शक्यता आहे. मात्र मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमजोर व्हायला सुरुवात होईल. पूर्व भारताकडून मान्सून पुढे प्रगती करण्याकरता जवळपास एक तारखेपर्यंत अतिशय अनुकूल वातावरण आहे आणि महाराष्ट्र ही दरम्यानच्या काळात म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातही पूर्ण मान्सून येईल, परंतु एक तारखेपासून थोडा एक पावसाळी खंड सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रावर या खंडाचा प्रभाव दोन तारखेलाही असेल आणि भारतामध्ये पावसाचं प्रमाण तीन तारखेला कमी होण्याचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे. महाराष्ट्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे मान्सून अतिशय गतिमान पद्धतीने केरळ ते गोवा आणि गोवा ते दक्षिण तळकोकणापर्यंत पोहोचलेला आहे आणि उद्या मान्सून महाराष्ट्रात आणखी प्रगती करेल किंवा पुढील दोन तीन दिवसामध्ये मान महाराष्ट्राचा आणखी काही भाग व्यापण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो की एक कमी दाबाचं क्षेत्र अजूनही कोकण आणि महाराष्ट्रावर सक्रिय आहे. सत्तावीस तारखेला देखील थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला थोडं हे दक्षिणेला सरकणार आहे, म्हणजे थोडा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात तयार होणारी सिस्टम ही पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव भारतावर फारसा पडणार नाही. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. तीस तारखेपासूनच महाराष्ट्रातील पावसाचा बराच प्रभाव कमी होईल. एकतीस तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही असं E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. एक तारखेला थोडं दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. दोन तारखेला जरी महाराष्ट्रात खंड निर्माण होत असला तरी अरबी समुद्रात वातावरण बदलतंय, त्यामुळे थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तीन तारखेला थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, कोकणात पावसाचं हलकं वातावरण राहील, परंतु विशेष पाऊस असणार नाही. चार तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही. पाच तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही. सहा तारखेला हलकं पावसाळी क्षेत्र विदर्भात तयार होऊ शकतं.
सात तारखेला मात्र महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाचं क्षेत्र असण्याची शक्यता आहे. आठ तारखेलाही महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात थोडं पावसाचं वातावरण राहील, परंतु संपूर्ण भारतात पूर्व भारत सोडता पावसाचं वातावरण असणार नाही. नऊ तारखेलाही थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप असणार आहे. थोडक्यात सात, आठ, नऊ तारखेला जरी महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असला तरी खंडाचा प्रभाव महाराष्ट्रात एक तारखेपासून तर आठ नऊ तारखेपर्यंत जाणवणार आहे. आपण एकतीस तारखेपर्यंत जर बघितलं तर अजूनही पावसाची शक्यता कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील अजून कायम आहे. मात्र एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी होईल. थोडं पश्चिम महाराष्ट्रात विरळ पाऊस पडेल. सहा, सात, आठ तारखेच्या दरम्यान थोडं अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, जालना, बीड, अहिल्यानगर पूर्व, नांदेड, परभणी, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या काही भागात पावसाचा अंदाज आहे. मात्र आपण संपूर्ण देशावर नजर टाकली तर केवळ हे महाराष्ट्रात वातावरण आहे. संपूर्ण देशात जूनच्या या कालावधीमध्ये पावसाचा कडकडीत खंड असणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण अद्याप संपलेलं नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकच्या काही भागात, लातूर, सोलापूरच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. कारण सोलापूर आणि लातूर, धाराशिवच्या बीडच्या दरम्यान अजूनही कमी दाबाचं क्षेत्र कायम असल्यामुळे आणि अरबी समुद्रातून येत असलेल्या बाष्पामुळे अजूनही म्हणजे आज रात्री देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईमध्ये अगदी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडपर्यंत पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. अतिशय तीव्र अशा प्रकारचं पावसाळी क्षेत्र कोकण किनारपट्टीला मुंबईपासून तर जवळपास गोव्यापर्यंत तयार होण्याची शक्यता उद्या दिवसभरामध्ये आहे. आपण सव्वीस तारखेलाही बघतो की महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून सव्वीस तारखेला देखील लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड आणि मुंबई या भागात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. उद्या दिवसभर अनेक विभागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हे उद्या रात्री देखील प्रभाव राहील. सत्तावीस तारखेला देखील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर या भागात पाऊस आहेच आहे. शिवाय मराठवाडा, विदर्भात देखील सत्तावीस तारखेला पावसाचं क्षेत्र काही भागात तयार होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेपासून मात्र थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे हे वातावरण सरकून याचा प्रभाव हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल. तरी देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं अठ्ठावीस तारखेलाही जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण बघतो ते एकोणतीस तारखेपर्यंत हे वातावरण राहील असा प्राथमिक अंदाज आहे. परंतु मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हे वातावरण सक्रिय राहणार आहे. तीस तारखेपासून मात्र थोडं विदर्भाच्या दिशेने हलक्या स्वरूपात हे वातावरण राहू शकतं. अन्यथा या वातावरणाचा प्रभाव तीस तारखेपासूनच कमी व्हायला सुरुवात होईल. अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या अनेक भागात मान्सून पोहोचेल. मात्र तीस तारखेनंतर वातावरण उघडपीकडे जाण्याची शक्यता आहे. शकतो पुढे जवळपास सहा तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. मात्र मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे सात तारखेपासून पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. हलक्या मान्सून सरी महाराष्ट्रात दाखल होऊ शकतात. सात आठ तारखेला महाराष्ट्रामध्ये मान्सून सरींचा प्रभाव सुरू होईल. त्यामुळे खंडाची फार तीव्रता महाराष्ट्रात जाणवणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.